वाशिम जिल्ह्यात पंचवीस व सव्वीस जून रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यात ढगफुटीची स्थिती निर्माण झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जोरदार पावसामुळे अनेक शेतातील पिके वाहून गेली असून काही ठिकाणी शेतीचे वाफे आणि बांधही रखडून गेले आहेत. या पार्श्वभूमीवर रिसोड मालेगावचे आमदार व जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमित सुभाषराव झनक यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन शेतीचे नुकसान आणि पिकांची अवस्था पाहिली. त्यांनी तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्यासह अधिकाऱ्यांना सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या पाहणी दरम्यान शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार झनक यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या वेदना समजून घेतल्या. शेतकऱ्यांचे हे नुकसान अत्यंत गंभीर आहे. शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करावी. मी स्वतः या मुद्द्यावर विधानसभेत आवाज उठवणार असून शेतकऱ्यांना मदतीपासून दूर ठेवले जाणार नाही, असे आश्वासन त्यांनी दिले.
दोन दिवसापूर्वी वाशिम जिल्ह्यामध्ये ढगफुटीसदृश पाऊस मोठ्या प्रमाणात पडला. यामध्ये कास नदी असेल, उतावळी नदी असेल, पैनगंगा नदी असेल किंवा छोटे मोठे नाले असतील, या सर्व नद्यांच्या काठची शेतं आहेत अक्षरशः पुराच्या पाण्याने खराळून गेले. फळबाग असतील, हळदीचं पीक असेल, सोयाबीन, तूर जे शेतकऱ्यांनी नुकतेच पेरले होते आणि या पिकांना पाणी देण्यासाठी ड्रीप, स्प्रिंकलर पाईप जे आथरले होते हे सुद्धा या पुराच्या पाण्यात वाहून गेले. सोलर पंप प्लेट्स सुद्धा वाहून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात विजेचे खांब कोसळून शेतातली वीज आता सध्या बंद झालेली आहे. या आसमानी संकटात अक्षरशः शेतकरी होरपळून निघालेला आहे. यातून बाहेर काढण्यासाठी मी शासनाकडे मदतीची मागणी करतो की मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव आता दुबार पेरणीच्या संकटात सुद्धा सापडलेला आहे. यांना बाहेर काढण्यासाठी शा- शासनाने तात्काळ त्यांच्या खात्यात मदत जमा करावी, जेणेकरून शेतकरी बांधव पुन्हा पेरण्यासाठी सज्ज राहील.